हे बघा, आता आपला kulhad pizza तंदूरमध्ये टाकलेला आहे. आलाय ना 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 ना.
घ्या शेट सर.
नाही, हे बघा, पुरं चिकननी ना चीजनी भरलेलं आहे.
तर मित्रांनो, वापस पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. तर आता चाललोय kulhad pizza, त्यात बरोबर ना kulhad pizza. तर आता आपण आलतो दुसऱ्या कामासाठी, पण ते काम झालं नाही, ते उद्याला घेऊया, म्हणजे समजेल पुढच्या ब्लॉग मध्ये. तर चला आता कोलशेत मध्ये आहे, शास्त्री नगरला जायचं आहे, तिकडे ते kulhad pizza भेटेल. एकदा आलतो आपण kulhad पिझ्झाला खायला, पण ते शॉप का आपल्याला भेटलं नाही, तर आपण वापस गेलतो. तर आता वापस चाललो, तर बघूया आता नशिबान आहे का नाही. तर चला डायरेक्ट तिकडे जरा पुढे गेल्यावर भेटूया. बघा आता आलोय, फक्त आता ते शॉप शोधायचं आहे कुठे आहे, तर बघूया आता शोधूया दुकान कुठे आहे. इकडे आलोय तर शोधूया कुठे दुकान भेटते, तिथे डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. तिथे थांबलोय आता, नक्की बघूया कुठे आहे ते दुकान, बघायला लागेल.
यो इकडं मान पाडायला
ते नाही भेटलं तर बघा इथं लगेच दुसरं दुकान भेटलंय मला. ऍड्रेस शोधायला लागलो आम्ही. एक kulhad pizza आहे ना, ते ठाण्यामधला पहिला शॉप आहे, ते आपल्या इकडे ओपन झालाय ठाण्यामध्ये वर्तक नगरला. आता शोधायला लागलो ते वापस भेटत नाही. भेटला मेरी तो बघा भेटला.
हे सांगा केलं का?
चला अभि मजा करे.
बोललो ना,
भेटला असं दुकान दिसतं. आता पोहोचलोय, ऍड्रेस सांगतो बा, वर्तक नगरला IDFC bank आहे ना, तिथे इथे समोरच आहे. तर तुम्ही पण या आमच्या तसं कुठे कुठे जाऊ नका.
भटकू नका.
बरोबर आताच आहे.
म्हणजे तुम्हाला वर्तकनगरचं साईबाबाचं मंदिर माहिती असेल, त्याच्यात जरा म्हणजे पुढंच आहे, साईबाबाच्या मंदिराच्या आधीच आहे. लेफ्टला लगेच तुम्हाला दिसेल गाडीवरती जर तुम्ही येत असाल तर.
तर बघूया काय खातो काय दाखवतो मस्त. म्हणजे बघूया.
हे बघूया.
याच्या साईडला अजून दुकान आहे, तिथे kulhad pizza आहे, तिथे फ्रँकी बिंकी आहे, अजून काय काय खूप दुकान आहे, स्टॉल आहेत नाही इथे पण आहेत पाणीपुरी. हा बघायला लागला मेनू, मेनू दाखवतो तुम्हाला काय काय दाखव.
Veg non veg.
हे बघा 50 आहे व्हेज, नॉन व्हेज 70. जर बघा तुम्हाला जास्तीत जर तुम्ही कन्फ्यूज होत असताल तर इथं ID दिलेली आहे, त्या ID वर बघा तुम्ही. नाही आहे इकडे मेन आहे, त्याच्यात सर्व दिलं आहे.
स्वस्त नको राहू दे, महाग नाही दिली मी नाही खाणार, स्वस्त मला नाही आवडत.
<laughs>
मला फिरवा
तर बघूया काय मागवतो दाखवतो.
आता ऑर्डर देऊन बसलोय आम्ही तिघजण. हे बघा तिथे दिसत असेल ते बघा कप आहे तिथे. तर ते बघा तिथे.
हे बघा आता आपला kulhad pizza तंदूरमध्ये टाकलेला आहे. हे बघा आता गरम गरम मस्त तंदूरमधून काढायला लागलेत.
आता झालाय kulhad pizza कुल्हड.
उलट
तर चला बघूया कसा आहे, येईल आता दाखवतो.
आम्ही टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्कीच या.
एवढे मेहनतीशी शोधलोय, भेटत नव्हता आम्हाला.
आलंय. ना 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 ना
घ्या शेट. सर सर और कुछ सर पाणी बिनी
नाही नाही नाही. kulhad pizza. तर चला टेस्ट करून बघूया कसा आहे.
टेस्ट करायला लागलाय.
चम्मच बी नाही येत.
कसा आहे रे?
मस्त आहे.
खा रे तू पण.
तू नाही खात?
हे पुरं चिकनने भरलेलं आहे ना, वरती चीज टाकलेलं आहे. नाही बघा पुरं चीज चिकन कॉम्बिनेशन पुरं भरलेलं आहे. तुम्ही पण इथे येऊन हा टेस्ट करून नक्कीच बघा.
तर चला आता निघलोय kulhad pizza खाऊन. तर चाललोय आता उपनला चाललोय, तिकडे फाउंटन शो असतं. तर बघूया फाउंटन शो आपल्याला बघायला पण भेटते का नाही, तर बघूया चला. चला उपनला आलोय, पण ते फाउंटन शो काय चालू नाही आहे. नशीब फुटलेलं आहे आमचं. बघा उपवन.
नशीब गांडू तो क्या करेगा पांडू.
तर चला आता डायरेक्ट घरी जाऊया. तर ब्लॉग इथेच एंड करूया. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.